लुंबिनी बुद्ध विहार माळवटा येथे 19वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद संपन्न. लुंबिनी बुद्ध विहार माळवटा येथे 19व्या धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले. या धम्म परिषदेला बौद्ध अनुयायांनी भिक्खू संघाचे स्वागत केले. यावेळी भिक्खू संघांनी तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी धम्मपीठावरील सर्व भिक्खूगणांचे स्वागत बौद्ध उपासकांनी केले. अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेला आलेल्या बौद्ध उपासकांना भिक्खू संघांनी धम्मदेशना दिली. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या धम्मपीठावर उपस्थित पूज्य भिक्खू बुद्धभूषण थेरो, पूज्य भिक्खू इंदवंश महाथेरो अध्यक्ष, पूज्य भिक्खू नागघोष महाथेरो उद्घाटक, पूज्य भिक्खू एच धम्मदीप महाथेरो, पूज्य आर्याजी रूपानंदा, भिक्खू पयवर्धन, भिक्खू आनंद, भिक्खू पटीसेन हे होते. या परिषदेचे सूत्रसंचालन भंते संघरत्न यांनी केले आणि ही धम्म परिषद यशस्वी करण्यासाठी बौद्ध उपासकांनी मेहनत घेतली.